जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं मी मधुरा जाधव स्वागत करतीये पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचं आपलं बुद्धिमत्ताचं 42वं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले गेलेले आहेत बुद्धिमत्ताचे ते पाहत आहोत. तर प्रत्येक जिल्ह्याचे टॉपिक वाईज म्हणजे जिल्ह्यानुसार नाही घेते, तर प्रत्येक जिल्ह्याचे 4-4 प्रश्न घेते मी. मग आता ऑलमोस्ट आपले शिपाईचे प्रश्न संपलेले आहेत. आता पोलीस चालक मध्ये जे प्रश्न आले होते ते प्रश्नांना आपण हळूहळू सुरुवात करत आहोत किंवा झालीही आहे. ठीक आहे, मग तुम्हाला सराव होतोय, तुम्हाला नवीन प्रश्न कळतायत, बरेचसे प्रश्न हे वेगळे आहेत त्यामुळे किंवा नवीन आहेत, पण असं काही नाही की आत्ताच जन्माला आलेत. त्याचं लॉजिक या आधी आपण पाहिलेलं होतं, फक्त काही वेळा प्रश्नांचं एक किंवा म्हणजे एका प्रश्नाला दोन लॉजिक मिक्स करून टाकतात, मग आपल्याला वाटतं नवीन प्रश्न आला, असं काही नाही आहे. ठीक आहे, करूयात सुरुवात. सुरुवात करायच्या आधी सेशनला पटकन लाईक आणि शेअर करून घ्यायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं आहे. करतीये सुरुवात. तर आजचा पहिला प्रश्न, सोबतच्या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती? 15, 10, 5, 8. आपल्याला एकूण चौकोनांची संख्या विचारली आहे. मग आपण यांना देतो क्रमांक 1, 2, 3, 4, 5, त्यांची करतो बेरीज. 1 अधिक 2 3, 3 6, 4 10, 5 15, म्हणजे एकूण चौकोनांची किती बेरीज झाली आहे? 15. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आयत विचारलं तरी पण काय येणार? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर 15. मग आता होमवर्कला प्रश्न देते तुम्हाला, यामध्ये एकूण चौरस किती? आता चौकोन आणि आयतांचं मी तुम्हाला सांगितलं, आता मला फक्त जाणून घ्यायचंय ह्यामध्ये एकूण चौरस किती. चौरस सांगून देते, ज्याच्या सर्व बाजू समान त्याला म्हणतो आपण चौरस. चौरसाचं उत्तर किती येईल ते तुम्ही बघा. पुढचा प्रश्न पाहूयात, नातेसंबंधाचा प्रश्न आहे. माधुरीची आई ही कविताची आत्या लागते, तर कविताची आई ही माधुरीच्या आईची कोण? आत्या, नणंद, बहीण, वहिनी. आपल्यावरून घ्यायचं. माधुरीची आई ही कविताची आत्या लागते. कोणाची आत्या लागते? कविता. तर कविताची आई माधुरीच्या आईची कोण? आता बघा, आपली आत्या म्हणजे आपल्या वडिलांची बहीण, ठीक आहे. मग माधुरीची आई हे आपले मामा, आईचा भाऊ, भावाची बायको, मग आता त्यांनी प्रश्नच तो विचारलाय. काय विचारलाय? कविताची आई माधुरीच्या आईची कोण? तिच्या आईचा भाऊ, त्याची बायको, आपल्या भावाची बायको आपली कोण असते? वहिनी, आणि आपण तिची असतो नणंद. नणंद आणि आता आपली आत्या म्हणजे आपल्या आईची नणंद, बरोबर ना? आपली आत्या असते, आपण म्हटलं आत्या येणार, आत्या नाही म्हणते नणंद येणार आहे, हा ना. मग आपली आत्या आपली नणंद, मग आपली मामी ती आपल्या आईची वहिनी झाली, म्हणून पर्याय चौथा. नातेसंबंधाचा प्रश्न तुम्ही जर इमॅजिनेशनने सोडवला किंवा स्वतःला स्वतःच्या फॅमिलीला तिथे ठेवून जर तुम्ही डायरेक्ट कनेक्शन जोडलं तर ते लवकर उत्तर येतील. बाकी तुमच्यावर आहे, पण एक आहे सेशन लाईक करायचं. खालीलपैकी कोणतं वर्ष लीप वर्ष आहे? 1600, 1700, 1800 तिन्ही पर्याय बरोबर. आता ज्या वर्षाच्या शेवटी 2 शून्य असतात त्याला 400 ने पूर्ण भाग गेला पाहिजे. काय सांगितलं मी? ज्या वर्षाच्या शेवटी 2 शून्य असतात त्याला 400 ने पूर्ण भाग गेला की त्याला लीप वर्ष म्हणतो. याला जर तुम्ही 4 ने पूर्ण भाग घालत असाल तर ते लीप वर्षच वाटेल, पण जिथे 2 शून्य शेवटी त्याला याला शतकी वर्ष म्हणतो, त्याला 400 ने भाग गेला पाहिजे, तर 1600 हे लीप वर्ष आहे. त्या दिवशी कोणीतरी कमेंटमध्ये विचारलं, मॅडम 1 मार्च असेल तर लीप वर्ष घ्यायचं की नाही? बघा 1 मार्च 2004 समजा इथे असणार आपला मंगळवार, तर 1 मार्च 2005. आता भलेही 2004 हे लीप वर्ष आहे पण 29 तारीख नाही. आता जर मी तुम्हाला यामध्ये प्रश्न दिला 28 फेब्रुवारी 2004 ते 28 मार्च 2004 लीप वर्ष घ्यायचं का नाही? आता इथे मंगळवार दिलाय ना, सोमवार रविवार, म्हणजे जर 28 फेब्रुवारी 2004 ला रविवार असेल तर 28 फेब्रुवारी 2005 ला वार काय असणार? आता बघा 1 मार्च 2004 च्या आधी 29 तारीख निघून गेली आहे, म्हणजे 1 मार्च 2004 ते 2005 365 दिवस, म्हणजेच बाकी एक, म्हणजे मंगळवारच्या पुढे एक वार, तुमचं उत्तर आलं बुधवार. आता इथे काय झालं, 28 फेब्रुवारी मग 29 फेब्रुवारी मग 1 मार्च मग मे एप्रिल हे सगळे महिने जातात, म्हणजे या 28 फेब्रुवारी 2004 ते 28 मार्च 2005 मध्ये 29 तारीख येते, म्हणजे वार कितीने पुढे जाणार? 2 ने. ठीक आहे, समजलं कधी लीप वर्ष घ्यायचं आणि कधी लीप वर्ष घ्यायचं नाही ते. 29 तारीख जिथे बसत असेल तिथेच लीप वर्ष धरायचं. इथे 29 तारीख संपलेली आहे, याच्यामध्ये 29 तारीख आहे. अजून एक सांगून देते, 31 नाही घेत, चला 25 फेब्रुवारी किंवा 28 फेब्रुवारी 2003 ते 28 फेब्रुवारी 2004 28 फेब्रुवारी 2003 ला जर शनिवार असेल तर 28 फेब्रुवारी 2004 ला काय असेल? तर बघा 28 नंतर 29 चा दिवस आहे, बरोबर आहे ना? म्हणजे या दरम्यान 29 चा हा दिवस येत नाही, मग भले 2004 लीप वर्ष असलं तरीही. मग आता तुम्ही इथे वार एकनेच पुढे नेणार. आता अजून एक लास्ट एक्झाम्पल ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्हाला लीप वर्ष धरायचं का नाही हे केव्हा कळणार. मग आता 1 मार्च 2003 ते 1 मार्च 2004. आता 1 मार्च 2003 ला जर रविवार होता तर 1 मार्च 2004 चा वार काय? आता 1 मार्च 2003 ते 2004 काय झालं? 2004 लीप वर्ष आहे. या 2003 ते 2004 मध्ये 29 दिवस येतोय का? तो 29 जी तारीख आहे ती येते का? हो येते. म्हणजे वार कितीने पुढे जाणार? 2. ठीक आहे. मग आता तुम्हाला कळलं असेल, मी तुम्हाला इथे 3 3 4 सिनारिओ म्हणजे 4 एक्झाम्पल्स दिले. कधी फेब्रुवारीचा महिना घ्यायचा, कधी 2 ने पुढे जायचं, कधी 1 ने पुढे जायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. समजलं असेलच, नसेल समजलं तरी कमेंट मध्ये सांगा, पुढच्या टायमाला याच्यावरती गणित घेईल म्हणजे अजून सविस्तर कळेल. आणि सविस्तर कळलं असेलच तर पटकन सेशनला लाईक करून घ्यायचंय. मी वळती आपल्या प्रश्नांकडे. मला अचानक आठवलं की लीप वर्षावर बरेच जणांनी कमेंट केली होती, त्याला परत काही लोकांनी उत्तरं दिली होती. चांगलं आहे तुम्ही हेल्प करताय, पण बाकी कन्सेप्ट क्लिअर करायचं काम माझं आहे. आता तुम्ही गेले तर काय मला वाईट नाही वाटणार, छानच वाटेल, पण एका वाक्यात उत्तर नका देऊ, कन्सेप्ट क्लिअर करा. पुढचा प्रश्न, विसंगत घटक ओळखा. समभुज चौकोन, दंडगोल, शंकू, गोल. आता प्रत्येक वेळेस काय येतं? समभुज चौकोन, चौरस, चौकोन आणि दंडगोल, यातलं विसंगत काय? बरोबर आहे. आता फक्त वेगळं झालं. समभुज चौकोन सोडून बाकी दंडगोल, शंकू आणि गोल ह्या काय आहेत? 2D आकृती आहे. 2D म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो? द्विमितीय आकृती आहे. तर चौरस किंवा चौकोन ही काय झाली? 3D आकृती, ज्याला आपण म्हणतो त्रिमितीय आकृती. म्हणून विसंगत झाले पर्याय क्रमांक पहिलाच, त्रिमितीय. त्यानंतरच्या पुढच्या प्रश्नावर जाऊयात. समसंबंध ओळखा किंवा समान संबंध ओळखा किंवा परस्पर संबंध ओळखा, एकच झालं. मंगळवार, शनिवार, चैत्र, प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, भाद्रपद. नाही नाही, वैशाख, ज्येष्ठ, श्रावण, भाद्रपद. मी गेली आपले महिने बोलत. बघा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. इथे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. म्हणजे जसं मंगळवार बरोबर चैत्र आहे तर शनिवार बरोबर काय यायला पाहिजे? श्रावण. पर्याय तिसरा. मागे एकदा कुठल्या तरी लेक्चरला मी तुम्हाला मराठी महिने लिहून दिले होते. यावेळेस मराठी महिन्यांवर बरेच प्रश्न आलेत. मराठी महिने शॉर्टकट नका शोधू, लक्षात ठेवा. हो ना, आपलेच आहेत ना ते मराठी महिने, त्यामुळे आपल्याला तरी ते अडचण नको द्यायला की मॅडम पाठांतर होत नाहीये, काहीतरी द्या. इंग्रजी महिने जसे लक्षात झाले तसे मराठी महिने पण लक्षात राहिलेच पाहिजे. चला पुढे वळूयात, पण त्याआधी tikkar मराठीने police bharti 2024-25 साठी 12वी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. या बॅच मध्ये तुम्हाला दररोज प्रत्येक तासाचे एक लेक्चर, एक तास म्हणजेच जवळजवळ 4 तास लेक्चर भेटणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला हे लेक्चर 6 महिन्यापर्यंत दिसणार आहे, कारण 2500 ची बॅच आम्ही तुम्हाला देत आहोत 599 ला. जर तुम्ही कुपन कोड अप्लाय करत असाल पोलीस POLICE offer सुरू आहे. या बॅचमध्ये तुम्हाला अजून काय काय मिळणार आहे तर तुम्हाला दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF provide करणार आहोत. सगळ्या विषयांच्या 2 म्हणजेच टोटल 10 ई बुक तुम्हाला देत आहोत. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक देणार आहोत. 100 प्लस मॉक टेस्ट सरावासाठी आहे, ज्यामध्ये स्पष्टीकरण सुद्धा आहे. त्यानंतर डाऊट सेशन तुमचे डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी आणि बॅच संपल्यानंतर तुम्हाला 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. तर ज्यांना बॅचमध्ये ऍडमिशन करायचे अशांनी आपला tikkar मराठीचा ऍप डाउनलोड करायचे किंवा आपला जो ऑफिसचा नंबर आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. भेटूयात बॅचमध्येच. बाकी पुढच्या प्रश्नाकडे वळतीये. दिलेल्या संख्या मालिकेतील चुकीचं पद ओळखा. 2, 30, 6, 20, 12, 14, 20, 6. ऑप्शन आहे 2, 12, 14, 30. आता एक सोडून एक गॅप बघायला लागेल आपल्याला. 2, 30, 6, 20, 12, 14, 20, 6. 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20. इथे 30 मधून 10 गेले 20. आता 20 मधून 8 घालवायला 12 पाहिजे, बरोबर आहे. आणि मग 12 मधनं 6 गेल्यावर 6, म्हणजे इथे 14च्या ऐवजी काय पाहिजे होतं? 12 पाहिजे होतं. म्हणजे चुकलेलं, चुकीचं पद, चुकीचा अंक कुठला झाला? 14 झाला. इथल्या इथे घुसू नका, अरे काहीतरी विषम संख्या, समसंख्या, मूळ संख्या, घन वर्ग असं काहीच नाही. जेव्हा मालिकेतनं चुकीचं पद विचारलं जातं तेव्हा त्या मालिकेमध्ये एक प्रकारे काहीतरी लॉजिक असतं, त्या लॉजिकमध्ये जे बसत नाही तो अंक चुकीचा. ठीक आहे, मग इथे 4 6 8 बेरीज, इथे 10 8 6 ने वजाबाकी.
समजलं? जाऊयात पुढच्या प्रश्नावर. चला, लाईक केलं असेल या आशेवर. प्रश्नचिन्हाच्या जागेसाठी अचूक पर्याय शोधा. 8 32 तर 12 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 44, 58, 72, 71. 8 चौक 32, 12 चौक 48. हे लॉजिक तर लागत नाहीये मॅडम. मग ते लॉजिक नाही याचा अर्थ प्रश्न चुकीचा आहे का? अजिबात नाही. ते लॉजिक नाही तर दुसरा लॉजिक असेल. दुसरं लॉजिक काय? 8चा वर्ग 64, 64 चे निम्मे 32, 12चा वर्ग 144, 144 चे निम्मे 72. पर्याय क्रमांक आला तिसरा. बरोबर आहे? बसलं का लॉजिक? बस का फिट्ट बसलं फिट्ट. अरे परत समान संबंधाचाच प्रश्न आहे. पहिल्या दोन पदांमध्ये जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 364, 362, 323 आणि 324. आता 122, 170, 290 हे सगळं आपल्याला काय दिसत आहेत? वर्गांच्या आसपास दिसत आहे. बघूयात. 11चा वर्ग अधिक 1, 121 अधिक 1 122, 13चा वर्ग अधिक 1, 169 अधिक 1 170, 17चा वर्ग अधिक 1, 289 अधिक 1 290. इथे येणार 19चा वर्ग अधिक 1 म्हणजे 361 अधिक 1 362. काय झालंय? कोणाचा वर्ग दिलाय त्यांनी? मूळ संख्यांचा वर्ग अधिक 1. 11, 13, 17, 19 किंवा 11 अधिक 2 13, 17 अधिक 2 19, वर्ग अधिक 1. मग 122, 170, 290, 362. आपलं उत्तर झालं 362. पर्याय झाला दुसराच. लाईक करून घ्या रे कंजूसपणा. पुढच्या प्रश्नाच्या आधी 10 मॉक टेस्ट तुम्हाला मिळत आहे फक्त 49 रुपयामध्ये आपल्या tikkar marathi ऍप मध्ये. सध्या मुंबई पोलीस भरतीसाठी आपण ही मॉक टेस्ट आहे, तुम्ही घेतली तरीही चालेल, असं काही आम्ही ओरडत वगैरे नाही. ठीक आहे. ही जी मॉक टेस्ट आहे 10, यांच्यामध्ये आपण स्पष्टीकरण सुद्धा प्रोव्हाइड केलंय. काही डाऊट असेल तर ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नसेल तर डायरेक्ट आपल्या tikkar मराठीच्या ऍप मधून डाउनलोड करून डायरेक्ट परचेस केलं तरीही चालेल, तुम्हाला येत असेल तसं. चला पुढे वळूयात. शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली, त्यांचे वडील माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे सासरे आहेत, तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नातं काय? नवरा बायको, सासू जावई, सून सासरा, भाऊ बहीण. काय सांगितलं त्यांनी? शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली त्यांचे वडील म्हणजे, अरे हा प्रश्न झालाय वाटतं, या व्यक्तीचे वडील माझ्या म्हणजे त्या स्त्रीच्या वडिलांच्या एकुलती एक मुलगी, स्त्रीच्या वडिलांची एकुलती एक मुलगी म्हणजे ती स्त्री, तिचे झाले ते सासरे. तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीचे नातं काय? ती स्त्री त्या व्यक्तीची कोण? बायको, आणि तो तिचा नवरा. उत्तर आला नवरा बायको, पर्याय क्रमांक आला पहिलाच. झालेला प्रश्न होता, चुकून माकून आला. पुढचा प्रश्न, दिलेल्या अंकमालिकेतील सूत्र ओळखा व त्या आधारे दिलेल्या चार पर्यायांपैकी मालिकेतील प्रश्नार्थक चिन्हाच्या जागेवरील अंक शोधून काढा. 3, 15, 35 प्रश्नचिन्ह 99 143 ऑप्शन मध्ये आहे 63, 69, 77, 81. सोपा प्रश्न आहे. सोडवू. 2चा वर्ग वजा 1, 4चा वर्ग वजा 1, 6चा वर्ग वजा 1, 8चा वर्ग वजा 1, 10चा वर्ग वजा 1, 12चा वर्ग वजा 1, समसंख्यांचा वर्ग वजा 1, 4 वजा 1 3, 16 वजा 1 15, 36 वजा 1 35, 64 वजा 1 63, 100 वजा 1 99, 144 वजा 1 143. समसंख्यांचा वर्ग वजा 1 या पद्धतीने उत्तर आलंय आपलं 63. पर्याय क्रमांक आलेला आहे आपला पहिलाच. पुढचा मे बी शेवटचा प्रश्न, एक तुम्हाला होमवर्कचा प्रश्न देणार आहे, आज वेगळा देणार आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? 3/10, 7/16, 11/23, 15/31, 19/40 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 23/50, 24/48, 23/49, 22/50. आजचा होमवर्कचा प्रश्न उद्याला सोडवून देईल मी, कारण की आज प्रश्न थोडासा वेगळा देतीये, मग लॉजिक तो बनता है. 3 अधिक 4 7, 7 4 11, 11 4 15, 15 4 19, 19 आणि 4 23. इथे काय केले? 10 अधिक 6 16, 16 अधिक 7 23, 23 अधिक 8 31, 31 अधिक 9 40, 40 अधिक 10 50. उत्तर काय आहे? 23/50. पर्याय क्रमांक आहे पहिला. अंशामध्ये काय झालंय? 4 4 4 4 ने पुढे गेले तर छेदामध्ये 6 7 8 9 10 असं क्रमागत पुढे गेले, बरोबर. चला आता तुम्हाला तिथे एक प्रश्न, रांगेतील स्थानचा प्रश्न आहे. ए हा डावीकडून 14वा आहे, बी हा उजवीकडून 16वा आहे. दोघांमध्ये 6 जण आहेत. किती? 6. तर त्या रांगेत जास्तीत जास्त व कमीत कमी किती जण आहेत? विदाउट ऑप्शन देते, तुम्ही उत्तर द्या. बाकी एक्सप्लेन करायचं काम माझं आहे, उद्या अगदी व्यवस्थित एक्सप्लेन करून जाते. ए डावीकडनं 14वा, बी उजवीकडनं 16वा, दोघांच्या मध्ये 6 जण आहेत. तर रांगेत जास्तीत जास्त किती आणि कमीत कमी किती, हे दोघांचं उत्तर मला उत्तर ऑप्शन मध्ये पाहिजेच, म्हटलं मी. ठीक आहे, आज इथेच थांबते. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या लेक्चरला. व्यवस्थित सराव करा, उत्तरं सोडवा. मी सगळ्यांची उत्तरं कमेंटमध्ये पाहते, ज्यांचे बरोबर असेल त्यांना मी लाईकही करून घेते त्यांच्या कमेंट्सला, आणि ज्यांना लाईक येत नसेल त्यांनी समजावं की आमची उत्तरं चुकलेली आहेत. ओके, भेटूयात. चला, जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. अभ्यास करा, काळजी घ्या आणि डाऊट क्लिअर करा. चला, आनंदी राहा. Thank you very much.